उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती
उपजनिया पुढती उपजनिया पुढती
हा उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती
उपजनिया पुढती उपजनिया पुढती
हो काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात,
ऐसे नाही
वैकुंठी तो ऐसे
हो उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती
उपजनिया पुढती
ओ काला खाऊ दही भात, दही भात, दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठी.
तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, नाही नाही.
खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवल काही कालाचे काल्याचे काल्याचे राम कवल काही, कवल काही, कवल काही, काही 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 कवल कवल काही हो काल्याचे राम, काल्याचे राम कवल काही, कवल राम कवल कवल एक कवल रे कवल काही काही कालाचे कालाचे कवल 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 काही कालाचे वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
काल्याचे कबळ कवळ काही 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 कवळ काही हा
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, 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 नाही.
मना mauli उपजोनिया पुढती
उपजोनिया पुढती, उपजोनिया पुढती, या काला
खाऊ दही भात, काला खाऊ दही भात,
काला खाऊ, काला खाऊ, काला
काला खाऊ दही,
उपजोनिया पुढती,
उपजोनिया पुढती येवो,
उपजोनिया पुढती,
उपजोनिया पुढती येवो.
काला खाओ दैवा, काला खाओ दैवा,
काला खाऊ दैवा, काला खाऊ दैवा, दैवा, काला खाऊ दैवा.
काला खाऊ दही वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी तो ऐसे नाही.
कवल काही काल्याचे,
कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे.
वैकुंठी तो ऐसे नाही,
एकमुखी देऊ मुखी,
वैकुंठी तो
एकमेका देऊ
कवळ
काही काल्याचे, कवल काही काल्याचे,
कवळ काही कालाचे, कवळ काही काला,
कवल काही काल्याचे, कवल काही काल्याचे.
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ, काला खाऊ दैवात, वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे.
वै कवळ
एकमेका देऊ मुखी, सुके घालो हुंबरी, वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा.
ऐसे
तर अशा प्रकारे लक्ष द्या. भवानी मातेच्या कृपेनं जवळजवळ 52 वर्षापासून भवानी मातेच्या दरबारामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. यंदाही प्रतिवर्षाप्रमाणे सप्ताह चालू झाला. सप्ताहातला आज काल्याचा प्रसंग आहे. काल्याच्या कीर्तनाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. आपलं गाव हे धोंडोपंत दादांच्या फडावरून भोळेभाळी वारी आणि सेवा करणार आहे. मे बी त्यांचाच अनुयायी आहे. कळदाळ म्हणायचे एक गाव आहे. कळदाळापासून मोठेपणा म्हणून सांगत नाही, पायी वारी मी 12 वर्ष गेल्या वर्षी पूर्ण झाली. दादाच्या फडाला दिंडी नेतो. जगदंबा मातेची कृपा, धोंडोपंत दादाची कृपा, भगवान कृष्ण परमात्म्याची पांडुरंगाची कृपा. कीर्तनाला आरंभ करत असताना 12ला 5 मिनिट कमी आहेत. मला तर आमच्या बंधूचं डॉक्टर साहेबाचं म्हणणं आहे 2-2.5 तास सेवा करा. मी दुसरं तिकडले इकडलं काही बोलणार नाही बरं, फक्त कृष्णाच्या चरित्राशिवाय दुसरं बोलायचंच नाही. यावर्षी काय गावकरी मंडळींच्या मनामध्ये जगदंबा मातेने बुद्धी दिली, मती निर्माण झाली की शिवाजी महाराजांना काल्याचं कीर्तन द्यावं. मला काही जमत नाही, मी तुमच्या खेड्यागावात जन्माला आलेला माणूस आहे, मी कुण्या संस्थेवर नव्हतो. फक्त संतांच्या माझ्या गुरुवर्य प्रल्हाद महाराजच्या कृपेनं बोलायचा प्रयत्न करतो. माझ्या एकट्यापासून आणखीन 5-6 कीर्तनकार तयार झालेत, अभिमान म्हणून सांगत नाही, मातेची बी कृपाच आहे. ऐका, 2 मिनिटांमध्ये अभंगाचा अर्थ करतो, लागतो चरित्राला. कीर्तनाच्या सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारांचा 4 चरणाचा सर्वांच्या पाठातला आहे. तुकोबाराय काय म्हणतात? उपजोनिया पुढते येऊ. उपजन म्हणजे आम्ही पुन्हा पुन्हा जन्माला येऊ.
आम्ही पुन्हा पुन्हा मृत्यूलोकामध्ये मनुष्य जन्म घेऊ म्हणणारे कोण? तर जे मागलिया जन्मा मुक्त झालो. पूर्व बघा, ही भाषा बद्धाची नाही, ही भाषा मुक्ताची नाही, ही भाषा ज्ञानी भक्ताची आहे. ज्ञानी बी मुक्त झाले पण तुकोबारायांना मुक्ती मान्य नाही, जीवनमुक्त संतांची व्याख्या आहे. आम्ही पुन्हा पुन्हा जन्माला येऊ. कुठं येऊ? मृत्यूलोकामध्ये. कशा करता येऊ? काला खाण्यासाठी येऊ. का हो? वैकुंठामध्ये काला नाही का? काही लोकांनी प्रश्न केले, महाराज तुमचं वैकुंठामध्ये घर तयार झाले. काही लोकांचं घर उदगीरला असेल, काही लोकांचं लातूरला असेल, काही लोकांचं बिदरला असेल, पण जे जे माणसं परमार्थिक आहेत, हरिपाठ म्हणणारे ना, त्यांचं घर, परमार्थिक लोकांचं घर वैकुंठात तयार झाले. वैकुंठ भुवनी घर केले. महाराजांनी उत्तर दिले, काला सत्यलोकामध्ये नाही, काला ब्रह्मलोकामध्ये नाही, काला स्वर्गामध्ये नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. काला खायचा असेल तर वैकुंठातून खाली यावं लागतं. एकटा देवही काला करू शकत नाही, एकटे भक्तही काला करू शकत नाहीत. देव आणि भक्ताने मिळून केलेला काला, त्याला सप्ताह करावा लागतंय. लक्षात ठेवा, कालाचा प्रसाद विशेष आहे. ब्रह्मादिक लोकाला नाही मिळाला, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ. आमचे दत्तात्रय महाराज पुढे आले, तुमचे बी कृपा. आता ऐकत चला, अगदी वेगामध्ये बोलतो. काल्याचा प्रसाद मिळाल्यानंतर एकमेका देऊ मुखी सुखी घालो हुंबरे. आपला संप्रदाय अप्पलपोट्याने हातात कालाचा प्रसाद आल्यानंतर याने त्यांच्या मुखात घालायचं, त्याने यांच्या मुखात घालायचं आणि पाया पडे जण एकमेका. तुका म्हणे वाळवंट.
बरोबर.
काला करण्याकरिता स्वच्छ वातावरण पाहिजे, निर्मळ वातावरण पाहिजे. वाळवंटामध्ये कोणतंही अंकुर उगवत नाही, तसं भक्तांचं अंतकरण किंवा चित्त निर्मळ पाहिजे. बरं, बरवे, नीट आणि उत्तम. ही जागा उत्तम आहे. नीट म्हणजे भक्तिपंथाची वाट. तुका म्हणे तुम्ही चला याची वाटेन भरवशाने भेटे पांडुरंग. म्हणून हा काला तुम्हाला 2 तासाच्या, 2.5 तासाच्या, 2.25 तासाच्या नंतर मिळणार आहे. आता 12 वाजलेत. काल्याचा कीर्तनकार आज बांधीव असतो. तिकडले कल बोलायचं नाही. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. देवाचे बरेचसे अवतार झाले, त्यापैकी राम आणि कृष्ण हे 2 अवतार परिपूर्ण आहेत. राम अवतार परिपूर्ण आणि कृष्ण अवतार परिपूर्णतम अवतार आहे. देवाने फक्त कृष्ण अवतारामध्येच काला केला.
एक वेळेस यमुनेच्या काठावर केला. ते काल्याचं प्रत्येक म्हणजे आजचं काल्याचं कीर्तन आहे. कृष्ण अवताराच्या अगोदर आता लागतो विषयाला, वेळ कमी पडते आम्हाला. अशी परिस्थिती निर्माण झाली. दैत्य लोक, दुर्जन लोक, दुष्ट लोकाला ऊत आली. त्यांच्या भयामुळं राहिले यज्ञ मोडिले कीर्तन, पळाले ब्राह्मण दैत्या भेने. भजन कीर्तन यज्ञ याग बंद पडले. पापी लोकांचं वजं होऊ लागली. पृथ्वी गायीच्या रूपानं ब्रह्मदेवाकडे गेले. धेनुरूपी पृथ्वी ब्रह्मयापाशी जाय नेत्रे वाहे सांगतोय सांगत असे, ब्रह्मदेवा सृष्टीचे निर्माण करते आहात, मला त्या पापी लोकांचं वजं सहन होत नाही. ब्रह्मदेव, इंद्र, शिव म्हणजे शंकर भगवान हे सगळे मिळून क्षीरसागरात शेषावर झोपणाऱ्या विष्णूकडे गेले आणि समुद्राच्या कडेला थांबून त्रिलोकेशा वामना शेषशाही आम्हा कोणी नाही तुझवीन, श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा असे देवाची स्तुती केले. आवाज आला आकाशातून, बोलणारा दिसला नाही, सगळ्यांच्या कानावर आवाज पडला. आकाशाची वाणी सांगे सकळ.